Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते गावाकडच्या साध्या सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्साभाजी. ही शेवग्याच्या शेंगाची रस्साभाजी चवीला एकदम जबरदस्त होते. भाजी कशी करायची ते बघू. शेवग्याच्या शेंगाच्या रस्साभाजीसाठी मी इथं 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेत. या वजनाने 150 ग्रॅम आहेत. शेंगा घेताना नेहमी मध्यम आकाराच्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या. एकदम जाड शेंगा घेतल्या की त्यातल्या बिया टणक असतात आणि एकदम बारीक शेंगा घेतल्या की त्याचा मांसल भाग कमी असतो. आता शेंगाचे तुकडे करायचे. तुकडे करताना त्याचा पुढचा मागचा भाग काढायचा. इथं मी 2.5 ते 3 इंचाचे तुकडे करते, कारण शेंगा हातात पकडून ते खाता याव्यात म्हणून. आणि त्याचा बाहेरचा जो सालीचा भाग असतो तो थोडा थोडा काढून घ्यायचा. सगळी साल काढायची नाही. सगळी साल काढली की शेंगा लगेच शिजतात, म्हणून थोडी थोडी साल तशीच ठेवायची. म्हणजे शेंगेत मीठ मसाले आतपर्यंत मुरतात आणि सालीतली पोषण मूल्यही आपल्याला मिळतात. या पद्धतीने सगळ्या शेंगांचे तुकडे करून घेते. हे शेंगांचे तुकडे झालेत. आता ते स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे तुकडे हळद मिठाच्या पाण्यात थोडे शिजवून घ्यायचे, म्हणजे शेवग्यात मीठ मुरल्याने त्या चवदार लागतात आणि शेवग्याची चव पाण्यात उतरल्याने रस्सा चविष्ट लागतो. त्यामध्ये 1 ग्लास पाणी, पाव टीस्पून हळद आणि 1 टीस्पून मीठ घातले आणि 1 टेबलस्पून मूग डाळ धुवून घातली. मूगडाळीमुळे रस्स्याला थोडा दाटसरपणा तर येतोच, पण मूगडाळीची चव आणि शेवग्याच्या शेंगाची चव दोन्ही एकत्र आल्यानं रस्सा एकदम टेस्टी होतो. पातेल्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर 5 मिनिटं शिजवून घ्यायचं, जास्त पण शिजवायचं नाहीत. हे 5 मिनिटं झालेत. मला पाणी थोडं कमी वाटते म्हणून अर्धा ग्लास मी पाणी घातले त्यामध्ये. आता परत पाण्याला उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं. हे पाण्याला उकळी आली आणि डाळ शिजली का ते बघू. डाळ शिजली तर शेंगा शिजलेत का बघू. शेंगा पण 80% शिजलेत, कारण मसाल्यात त्या परत 20% शिजणार आहेत. आता गॅस बंद करून पातेल्यावर झाकण न ठेवता उघडं ठेवायचं, म्हणजे वाफ निघून जाईल आणि शेंगा जास्त शिजणार नाहीत. शेंगा हळद मिठाच्या पाण्यात शिजून तयार आहेत. आता फोडणी करायची. त्यासाठी इथं मी 1 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतले. ते मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचं. तुम्ही खलबत्त्यात केलं तर छानच. आलं आणि लसणाचे जाडसर तुकडे केलेत. हे आलं लसणाचे तुकडे आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घ्यायचं.
आलं लसूण खोबरं बारीक करून घेतले. आता इतर साहित्य बघू. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो तोही बारीक चिरून घेतला आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 1.5 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. साहित्य बघून झाले. आता भाजी करायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली. त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घातले. तेल तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. हे पाव टीस्पून जिरं घातले, तेही चांगलं फुलू द्यायचं. आता ही कढीपत्त्याची पानं घातले, ते उडू नये म्हणून थोडं झाकण ठेवायचं थोडा वेळच. आता हा कांदा घालायचा, तोही फोडणीत हलवून घ्यायचा. हा आपल्याला गुलाबी रंगावर करायचा आहे. हा कांदा गुलाबी रंगावर झाला आहे. त्यामध्ये हिंग घातला आहे, तो अगोदर घातला की करपतो म्हणून. आता हे आलं लसूण खोबऱ्याचं वाटण घातलं आहे, ते फक्त आपल्याला त्याचा कच्चा वासच घालवायचा आहे. हे चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता कोरडे मसाले घालायचे. पाव टीस्पून हळद घातली. आपण शिजतानाही हळद घातली म्हणून पाव टीस्पूनच घातली. एक टीस्पून घरचा कांदा लसूण मसाला, त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर. आता मसाले टाकले त्यावेळेस गॅस बारीक करायचा, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता हे टोमॅटो घातले, तेही मसाल्यात मिक्स करून घ्यायचं. आता शेंग शिजताना पण आपण मीठ घातलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ घालायचं. टोमॅटो त्यामुळे लवकर बारीक होतो. आणि थोडंसं एक अर्धी वाटी पाणी ओतलं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजणार. आता अर्धा मिनिट झाकून ठेवायचं. अर्धा मिनिट झाला आहे, टोमॅटो चांगलं मसाल्यात स्मॅश करून घ्यायचं. परत एक अर्धा मिनिट झाकून ठेवायचं. हा अर्धा मिनिट झाला आहे. हे टोमॅटो मसाल्यात चांगलं स्मॅश झालेलं आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालायचा, तोही मसाल्यात मिसळून घ्यायचा. आणि आता हे आपण शेंगा शिजवले त्यामध्ये टाकायच्या, ते हलवून घ्यायचं. मसाला शेंगेच्या पाण्यात मिसळून घ्यायचा आणि आपल्याला रस्सा कितपत दाटसर पाहिजे त्याचा अंदाज घेऊन गरम पाणी घालायचं. मी इथं अर्धा ग्लास गरम पाणी घातले, ते चांगलं हलवून घ्यायचं. आता या स्टेजला मिठाची चव बघू शकता. मीठ कमी असेल तर घालू शकता. माझ्या रश्श्याला मीठ बरोबर आहे. आता हे उकळी आणायची चांगली आणि एक 2-3 मिनिटं झाकून ठेवायचं. हे 2-3 मिनिट झालेत, रस्सा चांगला उकळला आहे. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
भाजी तयार आहे, पण गॅस बंद करून 5 मिनिटं झाकून ठेवायची, म्हणजे ती चांगली सेट होते. 5 मिनिटं झालेत, कढईवरचं झाकण काढू. कांदा खोबऱ्याच्या वाटणाशिवाय गावाकडच्या साध्या सोप्या पद्धतीनं पण एकदम चविष्ट शेवग्याच्या शेंगाची रस्साभाजी तयार झाली. सर्व करू. ही शेवग्याची रस्साभाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर चुरून खाल्ली तर खूपच छान लागते. तुम्ही माझ्या या पद्धतीने भाजी एकदा करून बघा, नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.